22 एप्रिल रोजी काश्मीरमधील पहलगाम येथे पाकिस्तानी अतिरेक्यांनी केलेल्या क्रूर हल्ल्यात 26 पर्यटकांचा मृत्यू झाला. या निंदनीय घटनेच्या निषेधार्थ विंचूरकर ग्रामस्थांनी कडकडीत बंद पाळून निषेध नोंदवला. अत्यावश्यक सेवा वगळता गावातील सर्व व्यावसायिकांनी स्वयंस्फूर्तीने बंदमध्ये सहभाग घेतला होता. विंचूर, हनुमाननगर, विष्णुनगर, सुभाषनगर, कृष्णवाडी, विठ्ठलवाडी येथील सकल हिंदू समाज व सर्व पक्षाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून भवानीपेठ ते पोलीस चौकीपर्यंत मूकमोर्चा काढण्यात आला. यावेळी मोर्चात ओम शेवाळे, समाधान कापसे, सोमनाथ गायके, कैलास सोनवणे, हर्षल काळे, निलेश सालकाडे आदींनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
देश आहे, विविध भाषा, विविध प्रांतातून एकवटलेला हा देश आहे. असे अनेक प्रयत्न इथून मागं या भारतात झाले, परंतु या भारताने आणि या भारताच्या एकजुटीने अशा सर्व प्रयत्नांना त्या ठिकाणी हाणून पाडलं आणि या हल्ल्यानंतरही भारत हा संपूर्ण एकजुटीने उभा आहे आणि असे हल्ले इथून पुढे खपवून घेतले जाणार नाही.
तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे यांना निवेदन देण्यात आलं. किशोर बस्ते, Disha News, कसबे सुकाने.